Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये आपण Devi Shakti तुम्हाला मदत करत आहे हे तुम्ही कसे ओळखाल हे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. Devi Shakti तुम्हाला मदत करत आहे हे आपण कसे ओळखावे याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. जगात असे अनेक लोक आहेत ज्यांना त्यांच्या जीवनात दैवी मदत मिळते. काहींना जास्त मिळते तर काहींना कमी मिळते. असे काही संकेत आहेत ज्यांच्याद्वारे कळते की देवी शक्तींनी आपले काम केले आहे. आपल्या मनात असे प्रश्न पडतात की Devi Shakti आपल्याला मदत करत आहेत किंवा आपल्या प्रार्थना आणि उपासनेचा काही परिणाम होत आहे का नाही, हे सामान्य माणसांनी कसे ओळखावे याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पहिलं आहे, जे इतरांचे दुःख समजतात, जे वाईटांपासून दूर राहतात, जे नकारात्मक विचारांपासून दूर राहतात, जे नियमितपणे आपल्या देवाची पूजा करतात किंवा जे पुण्यकर्म करतात त्यांनाच Devi Shakti मदत करतात असे शास्त्र सांगते. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण योग्य मार्गावर आहोत तर नक्कीच Devi Shakti तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात मदतच करत आहे. दुसरं आहे मित्रांनो, विद्वानांचे असे म्हणणे आहे की जर तुमचे डोळे दररोज ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच रात्री तीन ते पाचच्या दरम्यान अचानक उघडले तर तुम्ही समजले पाहिजे की Devi Shakti तुमच्या पाठीशी आहेत, कारण हीच वेळ आहे जेव्हा देव जागृत होत असतात. जर तुम्ही तुमच्या बालपणापासून ते आत्तापर्यंत या काळात उठत असाल तर समजा की दैवी शक्तीचा तुमच्याद्वारे काहीतरी करून घ्यायचेच आहे किंवा ते तुम्हाला एक चांगला आत्मा मानून तुम्हाला यावेळेस उठवण्याचा संकेत देत आहेत. हे जीवन झोपण्यासाठी नाही, जगात तुम्हाला खूप काही करायचे आहे. या काळात सत्वगुण मिळालेले लोक आपोआप उठतात असेही म्हटले जाते. आयुर्वेदानुसार यावेळी वाहणारी वायू अमृतसारखी असल्याने म्हटले जाते. तिसरं आहे, जर तुम्ही एखाद्या मंदिराची किंवा एखाद्या दिव्य ठिकाणाची वारंवार स्वप्ने पाहत असाल, जर तुम्ही तुमच्या स्वप्नात आकाशात उडत राहिलेला किंवा स्वप्नात तुम्ही देवी देवतांशी बोलत राहिलात तर तुम्हाला समजले पाहिजे की Devi Shakti तुमच्यावर दयाळू आहेत. चौथं आहे, जर तुम्हाला आगामी घटनांची माहिती असेल किंवा तुम्हाला पूर्वकल्पना असेल तर तुम्ही समजले पाहिजे की देवी शक्तीने तुम्हाला वरदानच दिलेले आहे.
पाचवं आहे, तुमची पत्नी, मुलगा, मुलगी आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्या आदेशाचे पालन करत आहेत. ते सर्व तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला जीव लावतात, तुमच्या प्रत्येक गोष्टींची काळजी घेतात आणि तुम्हीही त्यांच्यावर तितकेच प्रेम करत आहात. तर तुम्ही समजले पाहिजे की Devi Shakti तुमच्यावर प्रसन्न आहेत. सहावं आहे, तुम्हाला जीवनात अचानक लाभ मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नसेल आणि तुम्हाला सर्व काही अगदी सहज मिळत असेल तर तुम्ही समजले पाहिजे की Devi Shakti तुम्हाला मदत करत आहे. सातवं आहे, काही वेळा तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे किंवा विनाकारण तुमच्या आजूबाजूला सुगंध येत आहे, तर समजून घ्या की अलौकिक शक्ती तुमच्या आजूबाजूला तुमच्या मदतीसाठी येत आहे. आठवं आहे, तुम्ही पूजा करत आहात आणि तुम्हाला वाटले की अचानक एक सुखद वारा आणि प्रकाशाचा किरण येतो आणि तुमच्या अंगात थरकाप उडतो. जर यापूर्वी असे कधी झाले नसेल तर समजा की देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. नववा, जमिनीवर राहत असतानाही कधीकधी तुम्हाला असे वाटते की एखादा ढग किंवा थंड हवेची झुळूक अचानक तुमच्या जवळून जात असल्याचे जाणवेल, तर तेव्हा तुम्हाला अलौकिक किंवा देवी शक्तीने वेढले आहे. बऱ्याच वेळा पूजा करणाऱ्या व्यक्तींसोबत असे कधीतरी घडते. दहावा आहे, अचानक तुम्हाला एक तेजस्वी प्रकाशाचा किरण दिसला ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही किंवा अचानक तुमच्या कानात मधुर संगीत येऊन ऐकू येते आणि तुम्हाला आश्चर्य वाटते की इकडे तिकडे कोणतेही संगीत वाजत नाही तरी कानात मधुर आवाज जाणवत असेल, तेव्हा समजावे की तुम्ही देवी शक्तीच्या सानिध्यात आहात. हे अशा लोकांसोबत घडते जे सतत त्यांच्या प्रमुख देवतांचा मंत्र जपत असतात. अकरावं आहे, तुम्ही रात्री गाढ झोपेत आहात आणि तुम्हाला असे वाटते की कोणीतरी मला हाक मारली आणि तुम्ही अचानक जागे झाले आहात, पण नंतर तुम्हाला जाणवते की तेथे कोणीच नाही, पण तो आवाज तुम्हाला ऐकू येत असल्याचे जाणवेल. असे तुमच्यासोबत अनेक वेळा घडत असेल तर तुम्ही समजले पाहिजे की तुम्हाला कोणत्या तरी अलौकिक शक्तीचा आशीर्वाद आहे. अशा स्थितीत तुम्ही हनुमानजीचे ध्यान करून आभार मानले पाहिजे. बारावं आहे, जर तुम्ही देवी शक्तीचा वास असेल तर तुम्हाला अचानक धनप्राप्ती होऊ शकते किंवा अचानक काहीही घटना घडू शकतात. तर अशा प्रकारे आज आपण Devi Shakti याबद्दल माहिती पाहिली आहे. तुम्हाला मदत कधी करते व ते कसे ओळखायचे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.